माझ्या मनात न्याय म्हणजे हाच आहे की त्या बलात्काराला 2 मिनिटं या महिलांमध्ये सोडून द्या. लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता?
नमस्कार. शिवसेना ठाकरे गटाच्या महाराष्ट्र स्वाभिमान सभेला सुरुवात झाली आहे. नाशिक येथे आज पहिली सभा पार पडली. या सभेसाठी आदित्य ठाकरे नाशिक येथे दाखल झाले होते. बदलापुरातील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं अख्खा महाराष्ट्र हादरलाय. आदित्य ठाकरे भाषणासाठी उभे राहिले. आदित्य ठाकरे यांनी हा विषय काढताच समोर काय झालं पहा.
आणि जो कोणी बलात्कार करतो, खरं तर माझ्या मनात न्याय म्हणजे हाच आहे की त्या बलात्काराला 2 मिनिटं या महिलांमध्ये सोडून द्या. 2 मिनिटं तर कालच्या बदलापूरच्या रेल्वे स्टेशनमध्ये सोडून द्यायला पाहिजे होतं. पण किती भयानक प्रकार आहे, किती विचित्र प्रकार आपल्या महाराष्ट्रात झाला. 3 की 4 वर्षाच्या त्या मुलीवर, कुठच्याही महिलेवर, खरं तर कुठचाही वयोगट असो, असे प्रकार झालेच नाही पाहिजेत. जो असा प्रकार झाला तर त्याला भर चौकात फासावरच लटकवलं पाहिजे. पण हा प्रकार जो झालेला आहे, 3 की 4 दिवस FIR घेतली नाही. बरं, FIR घेताना देखील त्या महिलेला, प्रेग्नंट महिला होती, गरोदर महिला होती, तिला 10 तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं. आणि कुठे ना कुठेतरी काल लोक उत्स्फूर्तपणे आंदोलन करायला लागली तर त्याच्यावर लाठीचार्ज झाला. किती निर्दयी प्रकार या महाराष्ट्रात सुरू झालेला. लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता? लाठीचार्जचा आदेश दिला कोणी होता? कारण पोलीस यंत्रणा जोपर्यंत तुम्ही आदेश देत नाही तोपर्यंत अशा मॉबवर कधी लाठीचार्ज करू शकत नाही. आणि हाच प्रश्न मी जेव्हा जरांगे साहेबांवर लाठीचार्ज झाला होता तेव्हा पण विचारलं होतं की तुम्ही SPंची बदली केली असेल, तडकाफडकी अधिकाऱ्यांना बदललं असेल, पण एक CM आणि 2 DCM मधला खरा जनरल डायर कोण हे अजून महाराष्ट्राला कळलेलं नाहीये. ते कळणं गरजेचं आहे, कळणं गरजेचं आहे. आमचं सरकार सांगेल कोणी हा आदेश दिला होता. कुठे होते काल फडणवीस साहेब जे गृहमंत्री आहेत राज्याचे, काल बदलापूरमध्ये जेव्हा आंदोलन चाललं होतं बसले होते दिल्लीमध्ये, दिल्लीमध्ये बसले होते, राजकारणासाठी बसले होते, स्वतःसाठी काहीतरी मागायला गेले होते. काल बदलापूरमध्ये जाण्याची हिंमत होती का? काल घटनाबाह्य मुख्यमंत्री कुठे होते? परवाकडे पौर्णिमा होती, शेतावर होते. बघा, माहिती काढा, त्यांची शेत तर जबरदस्त काहीतरी सुपर शेतकरी होती. आता येताना मी इथे सह्याद्री ॲग्रोला जाऊन आलो. त्यांचं काम जे आहे ते तुफान आहे, अफाट काम केलेलं आहे, खूप शेतकऱ्यांनी त्यांनी मदत केलेली आहे. पण माझा एक प्रश्न त्यांना विचारायचा राहिला की असं काय आहे रसायन जे आपले मुख्यमंत्री महोदयांच्या शेतात आहे की फक्त पौर्णिमेला आणि अमावस्येला शेतात जायला लागतं, बाकी कधी जाऊन चालत नाही?
पण काल गृहमंत्री कुठे होते? दिल्लीत बसले होते. मुख्यमंत्री घटनाबाह्य कुठे होते? शेतावर बसले होते. काल ज्या महिलांवर तिथे ज्या स्थानिक आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला आहे त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली आहे का? तिथे ते एक स्थानिक त्यांचे मिंदे गटातले नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी काय सांगितलं माहितीये का? इथे पत्रकार महोदय आलेत, सगळे पत्रकार मित्र आलेत. एका पत्रकार महिलेला त्यांनी विचारलं, तू असा प्रश्न का विचारतेस, तू एवढं रिपोर्टिंग का करते, तुझा काय रेप झालाय का? हे मिंदे सरकारवाले आपले कधी भाऊ होऊ शकतात का? लाडके भाऊ कधी होतील का? महिलांना विचारतोय मी आज, होऊ शकतात का? तुम्ही यांना कधी माफ करू शकता का? काल एक आमदार आहेत भाजपचे किसन कातोरेजी, त्यांनी सांगितलेलं आहे की हे सगळं पॉलिटिकल स्टंट आहे. मला वाटलं तिथे तरी थांबतील, मर्यादा पाळतील. आज घटनाबाह्य मुख्यमंत्री असे बोललेत, दाढी खाजवत बोललेले आहेत की हे सगळं पॉलिटिकल आहे, तिथे मोजा की कोण कुठे होतं काय होतं, मोजा ना कोण काय होतं, पण मोजण्याच्या आधी पहिलं त्या महिलेला FIR दाखल करण्यामध्ये किती तास गेले आणि का गेले ते पहिलं मोजून दाखवा. माफी मागा त्या महिलेची, माफी मागा माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांची, माफी मागा माझ्या महाराष्ट्राची की तुम्ही महाराष्ट्राला बदनाम करत आहात. आणि आज काहीतरी अजून विचित्र प्रकार कळलेला आहे मला की काल जे तिथे आंदोलक होते 300 आंदोलकांवर FIR टाकलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, विचार करा, ज्या महिलेला स्वतःच्या मुलीसाठी FIR टाकायची होती, FIR नोंद करायची होती, तिला 10 तास बसवलं 4 दिवसानंतर. पण काल ज्यांनी आंदोलन केलं त्या महिलेसाठी, त्या 3 वर्षाच्या मुलीसाठी, 4 वर्षाच्या मुलीसाठी, त्यांच्यावर लगेच FIR टाकले गेल्या, 300 लोकांवर FIR टाकले गेल्या आणि त्यांची कस्टडी, जो बलात्कारी की जो कोण तो माणूस आहे ना, काय त्याचं नाव मला माहीत नाही, अंकुश की काय त्याचं नाव आहे, त्याच्यापेक्षा जास्ती त्याला कस्टडी मिळालेली. हा कुठचा न्याय चाललेला आहे? कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? ही लढाई जी आहे ही विचार करा तुम्ही, ही आपल्या लोकसभेनंतर थांबलेली नाहीये, ह्या लढाईची सुरुवात आत्ता झालेली आहे.